भौतिकशास्त्रामध्ये ना काही सिद्धांत इतके जबरदस्त असतात की ते मोठमोठी किचकट गणितं अगदी सोपी करून टाकतात. आज आपण अशाच एका शक्तिशाली सिद्धांतावर बोलणार आहोत, तो म्हणजे समांतर अक्षप्रमेय. चला तर मग सुरू करूया. कधी विचार केलाय, एखादा पाना म्हणजे रेंच तो आपण मधून नाही तर त्याच्या टोकापासून फिरवतो, किंवा अगदी आपल्या घरातला दरवाजा तो त्याच्या मध्यावर नाही तर एका कोपऱ्यातल्या बिजागरीवर फिरतो. मग अशा वस्तूंच्या फिरण्याचं गणित कसं मांडायचं? हम्म, ह्याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला आज शोधायचंय. तर आपण हे कसं समजून घेणार आहोत? सगळ्यात आधी ही केंद्रबाह्य फिरण्याची समस्या काय आहे ते बघू. मग जडत्वाचा क्षण ही संकल्पना समजून घेऊ. त्यानंतर समांतर अक्षप्रमेय, त्याचा वापर आणि त्याचं खरं महत्त्व काय आहे हे सगळं पाहू. चला तर मग सुरुवातीपासून सुरुवात करूया. ही केंद्रबाह्य परिवलनाची नेमकी समस्या आहे तरी काय?
बघा, कोणतीही वस्तू तिच्या नैसर्गिक बॅलन्सिंग पॉइंटवर म्हणजे तिच्या वस्तुमान केंद्राभोवती फिरत असेल ना, तर तिची गती मोजणं एकदम सोपं असतं. हे अगदी सरळ साधं गणित आहे, जणू काही ही एक आदर्श स्थितीच आहे.
पण खरी गंमत तेव्हा सुरू होते जेव्हा आपण तो फिरण्याचा अक्ष म्हणजे ॲक्सिस ऑफ रोटेशन केंद्रापासून थोडा दूर हलवतो. असं करताच सगळी गणितं अचानक खूपच अवघड, किचकट होऊन जातात. आणि बरोबर इथेच आपल्याला एका स्मार्ट उपायाची गरज लागते.
आता त्या उपायाकडे वळण्याआधी एक खूप महत्त्वाची संकल्पना आहे जी आपल्याला समजून घ्यावीच लागेल. ती म्हणजे वस्तूचा जडत्वाचा क्षण, किंवा ज्याला इंग्रजीत Moment of Inertia म्हणतात.
सोप्या भाषेत सांगायचं तर हा आहे वस्तूचा फिरण्याचा हट्टीपणा. म्हणजे बघा, जसं एखादी जड वस्तू सरळ ढकलायला जास्त ताकद लागते, तसंच ज्या वस्तूचा जडत्वाचा क्षण जास्त असतो तिला फिरवणं किंवा तिचं फिरणं थांबवणं दोन्ही अवघड असतं.
याचा सरळ सरळ अर्थ असा की वस्तूचा जडत्वाचा क्षण जितका जास्त, तितकी तिला फिरवण्यासाठी लागणारी ताकदही जास्त. विचार करा, एका मोठ्या अवजड चाकाला पहिल्यांदा फिरवायला किती जोर लावावा लागतो? कारण त्याचा जडत्वाचा क्षण जास्त असतो. आणि हो, हाच नियम त्याला थांबवतानाही लागू होतो.
आणि हे मोजतात कसं? तर याचं एकक आहे वस्तुमान गुणिले लांबीचा वर्ग, म्हणजे एम एल स्क्वेअर.
आणि आता येतो तो स्मार्ट उपाय, तो सुंदर उपाय ज्याबद्दल आपण बोलत होतो, समांतर अक्षप्रमेय.
आता ही व्याख्या ऐकायला कदाचित थोडीशी किचकट वाटू शकते, मान्य आहे, पण याचा खरा अर्थ खूप सोपा आहे. तो असा की जर आपल्याला एखादा वस्तूच्या केंद्राभोवतीचा जडत्वाचा क्षण माहीत असेल, तर आपण तिथून दुसऱ्या कोणत्याही समांतर अक्षाभोवतीचा जडत्वाचा क्षण अगदी सहजपणे काढू शकतो.
आणि हे सगळं शक्य होतं या एका सुंदर सूत्रामुळे, आय बरोबर I C M अधिक एम डी स्क्वेअर.
हे एक साधंसं समीकरण आपल्याला मोठमोठ्या किचकट कॅल्क्युलसच्या त्रासातून वाचवतं. चला, हे सूत्र जरा फोडून बघूया. यातला आय म्हणजे आपल्याला हवा असलेला नवीन जडत्वाचा क्षण, I C M म्हणजे आपल्याला आधीपासून माहीत असलेला केंद्राभोवतीचा जडत्वाचा क्षण, एम म्हणजे वस्तूचं एकूण वस्तुमान आणि डी म्हणजे दोन्ही समांतर अक्षांमधलं अंतर. बघा किती सोपं आहे. ठीक आहे, सिद्धांत तर समजला, पण आता हे प्रमेय प्रत्यक्षात कसं काम करतं ते बघूया. यासाठी आपण एक साधं क्लासिक उदाहरण घेऊ, एका पातळ दांड्याचं. याची प्रक्रिया अगदी सरळ आहे, फक्त तीन टप्पे आहेत. पहिला, केंद्राभोवतीचा जडत्वाचा क्षण म्हणजे I C M शोधायचा. दुसरा, नवीन अक्षापर्यंतचं अंतर म्हणजे डी ठरवायचं. आणि तिसरा, ही दोन्ही मूल्य आपल्या सूत्रामध्ये टाकायची. बस. आता आपल्या दांड्याच्या उदाहरणात I C M म्हणजे केंद्राभोवतीचा जडत्वाचा क्षण असतो एम एल स्क्वेअर भागिले बारा. हे एक प्रमाणित मूल्य आहे, हे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. एम म्हणजे दांड्याचं वस्तुमान आणि डी म्हणजे अंतर. आपण दांड्याला टोकापासून फिरवत आहोत, त्यामुळे केंद्रापासून टोकापर्यंतचं अंतर झालं दांड्याच्या एकूण लांबीच्या अर्ध, म्हणजे एल भागिले दोन.
चला, आता हे सगळं आपल्या सूत्रामध्ये टाकूया. तर आय बरोबर एम एल स्क्वेअर भागिले बारा अधिक एम गुणिले एल भागिले दोनचा वर्ग. थोडं सोपं केल्यावर एम एल स्क्वेअर भागिले बारा अधिक एम एल स्क्वेअर भागिले चार आणि यांची बेरीज केल्यावर आपल्याला अंतिम उत्तर मिळतं एम एल स्क्वेअर भागिले तीन. पाहिलं, किती सहजपणे उत्तर आलं.
तर मग या सगळ्याचं महत्त्व काय? हा सिद्धांत फक्त पुस्तकातल्या गणितांपुरता मर्यादित आहे का? अजिबात नाही. उपग्रहांपासून ते मोठ्या टर्बाईनपर्यंत हा सिद्धांत अक्षरशः सगळीकडे वापरला जातो. खरं तर या प्रमेयाचे उपयोग खूप आहेत. इंजिनिअरिंगमध्ये मशीनच्या स्थिरतेचं विश्लेषण करण्यासाठी, भौतिकशास्त्रामध्ये कोणत्याही वेड्यावाकड्या आकाराच्या वस्तूंचं जडत्व मोजण्यासाठी आणि अंतराळ संशोधनामध्ये तर उपग्रहांना दिशा देण्यासाठी हे प्रमेय खूप महत्त्वाचं ठरतं. ह्या चित्रात या प्रमेयाचं सार दडलेलं आहे. बघा, जी हा वस्तूचा नैसर्गिक केंद्रबिंदू आहे, पण या प्रमेयामुळे आपल्याला फक्त जी नाही तर ओ सारख्या कोणत्याही दुसऱ्या समांतर अक्षाभोवतीची माहिती काढण्याचं स्वातंत्र्य मिळतं.
पण हो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, या प्रमेयाच्या काही मर्यादा आहेत. हे प्रमेय फक्त अशाच वस्तूंसाठी काम करतं ज्यांचा आकार बदलत नाही, म्हणजे ज्या दृढ आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन्ही अक्ष एकमेकांना समांतर असायलाच हवेत.
तर आता पुढच्या वेळी जेव्हा एखादा दरवाजा उघडाल किंवा खिडकी लावाल किंवा अगदी घड्याळाचे काटे फिरताना पाहाल, तेव्हा एक क्षण थांबून विचार करा की या इतक्या साध्या वाटणाऱ्या हालचालींमागे भौतिकशास्त्राचा किती सुंदर आणि शक्तिशाली सिद्धांत काम करत असतो.